पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द येथे नवरात्री उत्सवानिमित्त गुरुवारी संध्याकाळी पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ कल्याणी वर्मा यांच्या हस्ते सावता दुर्गा मंडळ, स्नेही दुर्गा मंडळ, महाकाली दुर्गा मंडळ व बारीची भवानी माता मंडळाच्या देवीची आरती करण्याचा मान देण्यात आला. या प्रत्येक मंडळात त्यांनी महिलांशी संवाद साधला व सर्वच महिलांनी आस्थेवाईकपणे विचारपूस केली. पाचोरा रस्त्यावरील सावता मंडळातील महिलांना सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ कल्याणी वर्मा यांनी महिलांना अर्धा तास मार्गदर्शन केले. नवरात्री सणाचे महत्त्व तसेच महिलांवर होणारे अन्याय अत्याचार, किशोरवयीन मुलींची सुरक्षितता, मुलांना मोबाईल वापराचे होणारे दुष्परिणाम, गावातील अवैध धंदे, पोलिसांचा बंदोबस्त या विषयावर त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. या संपूर्ण कार्यक्रमास श्रीधर महाजन, डॉक्टर प्रदीप महाजन, कविता महाजन, अरुण पाटील, सतीश देशमुख, पंकज वाघ, योगेश माळी, ऋषिकेश चौधरी, विकास देशमुख, पत्रकार सुनील लोहार, मंगेश चौधरी, महिला पोलीस मंजू खंडारे, पोलीस अमोल पाटील, प्रमोद वडिले, चालक दीपक अहिरे उपस्थित होते.